नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. काही लोक गुप्तपणे श्रावणात महादेवाच्या पिंडीवर काळी मिरी का वाहतात? तुम्ही कधी विचार केला आहे का, श्रावण महिन्यात काही भक्त महादेवाला काळी मिरी का वाहतात? सगळेच बेल, धतुरा, दूध वाहतात, पण काही ठराविक लोक काळी मिरी वाहतात का? हा एक गुप्त संकेत आहे. हा उपाय सर्वसामान्य भक्तांसाठी नाही. हा आहे त्या लोकांसाठी ज्यांना महादेवाशी थेट संवाद साधायचा आहे. जर तुमच्या आयुष्यात अडकलेली कामं आहेत, सतत संकट येत असतील, तर या उपायाने तुमचं नशीब बदलू शकतं. श्रावणात एक विशिष्ट दिवशी विशिष्ट पद्धतीने जर काळी मिरी वाहिली तर महादेव स्वतः कृपा करतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला तो खास दिवस, ती खास वेळ आणि खास पद्धत सांगणार आहे, जी आजपर्यंत कोणीही उघडपणे सांगितलेली नाही. श्रावण महिना आणि महादेवाची विशेषता. श्रावण महिना हा महादेवाचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात देवाधिदेव महादेवाचे पूजन केल्यास तो अल्पोपायानेही प्रसन्न होतो. या काळात दर सोमवारला शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो. दूध, बेलपत्र, धतुरा, गंगाजल हे सर्व शिवाला अत्यंत प्रिय. महादेव असा देव आहे जो वैराग्याचा प्रतीक आहे. त्याला गाजावाजा नको, मोठ्या मूर्ती नकोत, पण भक्ती हवी. पंचामृताने अभिषेक, बेलपत्र अर्पण, तुपाचा दिवा लावणे हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहे, पण त्याच्या पलीकडे एक रहस्य आहे. काळी मिरी म्हणजे काय, तिचं आध्यात्मिक महत्त्व. काळी मिरी ही एक औषधी आहे. आयुर्वेदात ती पचन सुधारते, शरीरातील दोष नष्ट करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून काळी मिरी ही तामसिक शक्तींना नियंत्रित करणारी शक्ती आहे. काळी मिरी उष्ण आहे, शरीराच्या ऊर्जेला जागृत करते. योगी लोक ध्यान करताना काही वेळा काळी मिरी सेवन करतात, ज्यामुळे एकाग्रता वाढते आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते. शिव म्हणजे नाशक, तो तामसिक गोष्टींचा नाश करणारा, म्हणून काळी मिरी ही वाहण्यामागे अर्थ आहे. महादेव आणि काळी मिरी या जोडणीमागचं रहस्य. सगळेच गोड, थंड, शांत वस्तू देवाला वाहतात, पण महादेवाला काळी मिरी का वाहतात? महादेव हा भीषण आहे. काळ, तामस, भस्म, अघोरी, तांडव याचा तो अधिपती आहे. त्याला जे साधारण देव स्वीकारत नाहीत ते प्रिय आहेत. धतुरा, भस्म, बेल आणि काळी मिरी. काळी मिरी ही घरातील तामसिक शक्ती दूर करण्यासाठी वापरली जाते. ती शिवलिंगावर वाहिल्याने महादेव त्या शक्तीचा नाश करतो. काळ्या मिरीच्या उपायामुळे कोणते बदल घडतात? धनप्राप्ती होते, थांबलेली कामं सुरू होतात. कोर्ट कचेऱ्या, शत्रुबाधा दूर होते. मानसिक शांतता लाभते. नकारात्मक स्वप्न थांबतात. दृष्ट भूतबाधा दूर होते. विवाहात अडथळे दूर होतात. हा उपाय श्रद्धा आणि संयमाने केला तरच फळ मिळतं. कोणत्या दिवशी आणि कशी काळी मिरी वाहायची? श्रावण सोमवार सर्वोत्तम. श्रावण शुक्ल द्वितीया, पंचमी, अष्टमी, त्रयोदशी हे दिवसही शुभ. सूर्योदयाच्या आधी काळी मिरी 7, 9 किंवा 11 दाणे घ्या. काळ्या कपड्यात गुंडाळा. शिवलिंगावर ठेवताना म्हणा, ओम नमः शिवाय कालरूपाय मृडाय नमः. मग शांतपणे नमस्कार करून परत या. मागे वळून पाहू नका. काळी मिरी वाहताना टाळाव्यात अशा चुका. फोडलेली, वापरलेली मिरी न वापरता शुद्ध वापरा. पूजा करताना मोबाईल वापरू नका. दुसऱ्यांसाठी मिरी वाहू नका. पूजा करताना गप्पा मारू नका. स्त्रिया मासिक धर्माच्या काळात हा उपाय करू नये. पौराणिक संदर्भ: मार्कंडेय ऋषी आणि काळी मिरी. मार्कंडेय ऋषीच्या मृत्यूचा दिवस आला होता, पण त्यांनी एका विशिष्ट पूजा पद्धतीत काळी मिरी वापरली आणि यमराज स्वतः मागे हटले. त्यामुळे महादेव प्रसन्न झाले आणि त्यांना अमरत्व दिलं. आजही या गोष्टीचा संदर्भ त्यामुळे महादेव प्रसन्न झाले आणि त्यांना अमरत्व दिले. आजही या गोष्टीचा संदर्भ नाथपंथात मिळतो. काळी मिरीचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक फायदे. शरीरातील वात, कफ दोष दूर करते. निगेटिव्ह एनर्जी दूर करते. घरात शांतता आणते. थर्ड I जागृत करण्यास मदत करते. उग्र शक्तीपासून संरक्षण मिळतं. स्त्रियांनी काळी मिरी वाहू शकतात का? होय, नक्कीच, पण पवित्र मनाने आणि नियमाने करावे. काळ्या कपड्याऐवजी साधा पोशाख वापरावा. मासिक पाळीच्या काळात टाळावं. स्त्रियांनी केलेला उपाय संपूर्ण कुटुंबासाठी फलदायी ठरतो. राशीनुसार काळी मिरीचा उपयोग. मेष, सिंह, धनु 9 मिरी, वृषभ, कन्या, मकर 7 मिरी, काळं तीळ, मिथुन, तुला, कुंभ मिरी, कापुराचा तुकडा, कर्क, वृश्चिक, मीन मिरी, थोडं दूध. काळी मिरी वाहण्यासाठी 5 लक्षणं तुमच्यात आहेत का? सतत रात्रभर वाईट स्वप्न पडतात, कामं अडत चाललेली आहेत, घरात वादविवाद वाढलेत, मनात एक अव्यक्त भीती आहे, अंगात थकवा, आळस आणि नकारात्मकता ही लक्षणं असतील तर आजच काळी मिरी वाहा. गुप्त मंत्र.
आज पहिल्यांदाच उघड. ओम क्रौं कालभैरवाय नमः मम सर्व कार्यसिद्धी कुरु कुरु स्वाहा हा मंत्र काळी मिरी वाहताना मनातल्या मनात म्हणायचा. श्रावण महिन्यातील श्रवण नक्षत्र आले असलेला सोमवार हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी काळी मिरी वाहणं म्हणजे अमृता समान आहे. मित्रांनो, काळी मिरी हा केवळ एक मसाला नाही, ती आहे एक देवी संकेत. श्रावण महिन्यात एकदा का होईना हा उपाय जरूर करून पहा. महादेवाला हाक द्या, तो ऐकतो. हा उपाय तुमचं नशीब
100% बदलेल.
धन्यवाद.